ए, बसा.
ए बस आई, ए बस.
हे यार लाईटी कसल्या भारी बघ की.
गार्डन मध्ये बसा ना मग.
वा मस्त.
गार्डन मध्ये बसायचो गार्डन.
काय होते का गार्डनच्या भिंतीवर बसावं?
अरे पण इथून हे ते इथून हे होईल की. ए बस की.
आम्ही हाय डोळं
अरे पण ए बस की, पोळं नाही करण्या ती. हा हा बस.
ही ही
ए, चप कर रे काय फुल तोडू नको, खवा त्यात.
हम्म. नाही बाबा,
कशाचं फुल आहे?
ते गुलाबाचं, ते आपलं गुलाबाचं
कोण?
कशाचं फुल आहे?
गुलाबाचं, अरे गुलाबाचं. तू काय ऐकलं?
अरे जुलाब आणि गुलाब याच्यातला फरक लय मोठा आहे रे.
तू काय ऐकलं?
मी एकच ऐकलं ना.
राहू दे राहू दे, तू ऐकलं ते बरोबर ऐकलं, राहू दे. गुलाबाचं
करण्याच्या बाजूला कोणतं झाड आहे करण्या?
करण्या तिकडं कोणतं अयो हा लिंबू लिंबू आहे का?
लिंबू लिंबू लिंबू. हा
अरे नाही, वेगळं ते शोचं झाड आहे, लिंबाचं झाड.
अच्छा, त्याची बादलीच किती मोठी पण.
बादली बादली बादली.
अरे बादली नसते रे, ती कुंडी असते.
अच्छा अच्छा अच्छा, त्याच्यात कापून.
ए कुठीकड बघ.
याला नेवा का नाही कुठे
ए, बरोबर ऐका ना, हॉटेलला आलोय, मागून जाऊन जरा खाऊन येऊ.
हा हम्म. काय भूक लाग, थांबकी जरा, एवढं लगेच डचळल्यावानी करतोय, थांबकी काय
ये,
आधीच चव बघायची त्याला काय.
नाही
म्हणून मी याला कुठं नेत नाही.
नाही, असंच आहे.
हे असं चार चौघात चौकात
हा
आजार पडल्या वाघाची भीती आहे, वाघ घेऊन जाईन आपल्याला, तुला काय वाटत काय?
अरे नाही बाबा, मी आहे, टेन्शन कशाला.
हा
मस्त जेवण बिवण करायचं, मस्त जाऊ की जाऊ.
सरपंच
पण पैसे कुणा काय?
पैसे माझ्याकडे तर नाही बाबा, तुझ्याकडे
माझ्याकडे बी नाही.
तुझ्याकडे तुझ्याकडे.
माझ्याकडे पण नाही.
अरे मग चला घरी उठा. अरे काय आले इथं का फुकट देणार आहेत काय?
मग एक एक काम कर, एक काम करू ना, त्यांच्या मोरी कुठे ते बघून जाऊ ना जाताना.
भांडे घासावं लागतील. हा
काय
विचारायचं का त्यांना
हा
बाबा? आज ये करण म्हणायचं, आता पुरतं द्या म्हणायचं, काय काम असेल ते करून जातो म्हणायचं आम्ही.
काय बोलतो करते
मी आहे ना शेवट पुढं उठत नाही, तुम्हालाच परत पाठवून देतो मग.
हा
तुला म्हणजे आम्ही दोघं जात असतो का? तुला तर पुढे झालो आम्ही.
जाऊ दे, चल विचारायचं का?
आणलंय तुम्ही मला.
विचारायचं बघायचं का? चल
हा
चला.
चल बघायचं का?
ए, ही फुलं असली का नकली?
ए कागदी फुले ते.
कागदी आहे? हा, हिला काय नाही ठीक आहे. आपल्या चपलाच बांधली बघ.
चल,
अरे बाय.
कसं आहे? बघ, तुला पाहिजे होतं बघायचं होतं, बघायचं होतं बघ ना, बघ ना, बघ ना, बघ बघू.
हा करंट लागतो का? करंट लागतो करंट. काय
नाही कोण तीन कुठे
तोंड जायचं नाही, तोंड जायचं नाही का?
हा इकडं इकडं इथं इथं तोंड ना गुळण्या कर, कर गुळ गुळण्या कर.
हा एक फोटो काढा पाहिजे पुढे आपल्या इथे.
बघायचं का फोटो?
हा हा हा
फोटो काढायला चला, कोण आहे फोटो काढायला आपल्याला?
ते ते यायला इथं कुणीच नाही आता आपल्या
अरे तुषार ते कशाला आले तर? तुषार काय काय इकडं
ए ए, त्याच्या हातात काय आहे?
हे, काय आणलं ते? ए तुषार, काय आणलं इकडे?
ए, चला बघ, ए, चला बघ, चला बघ, काय
इकडे बघू काय आहे पण हे?
काय ते?
जेवायचं नियोजन आहे का? आहे का?
हा, इथं जमलं आपलं, आपण पैसे आणले.
जमलं. हा.
आम्हाला काय ना अख्ख्या गावाला का बोंबलून लागते?
हा,
हे, घ्या घ्या नियोजन घ्या. हे चला, हे सरपंचाला हॅपी बर्थडे करा, सरपंचाला हॅपी बर्थडे करा. चला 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 घ्या.
चला चला चला. फ्लॅश ऑन करा, फ्लॅश ऑन करायचा, फ्लॅश ऑन करा, फ्लॅश ऑन करा.
हा
नाहीच का? राहू दे आता, जा पुढे.
त्याला म्हणजे जेवायला द्या.
एक मिनिट थांबा सरपंच.
ए, मागं इथंच.
बघा तिकडे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हे शुभेच्छा द्या एकदा.
हा आप्पा, लय मोठा ब्लॉक झाला यांचा.
ए यार थांबा, ए यार शुभेच्छा द्या.
हा
सरपंच, हे काही नाही, फक्त चॅनल मॉनिटाईज
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
सरपंच.
करायसाठी.
अरे मग चॅनल चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी आपण सहभागी असायला पाहिजे त्यांच्यामध्ये,
ए, शुभेच्छा दे. मग
ओके, वाढदिवसाच्या
हा
कळलं का?
खूप खूप शुभेच्छा. बस.
मग बघा
धन्यवाद, धन्यवाद.
सरपंच, आमच्या पैसे नाही जेवण.
मग तुम्हाला आता तुम्ही जेवण केलं, तुम्ही पैसे देणार आहे का?
नाही.
आणि मग काय विचार करता एवढं? चला.
मग मग चला. हा बघा मग बघा
अ, धन्यवाद मित्रांनो. तर अ, मी सरपंच आणि हे आमचे बंडू सर.
मग
तर अ, सगळ्यांनी आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. आणि आमच्या चॅनलवर पेज आहे का काय आपलं?
हा पेज आहे आपलं फेसबुक पेज आहे पूर्ण.
आपलं फेसबुक पेज आहे, तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो फॉलो काय असतं ते फॉलो करा आणि अ, आमच्यावर असंच प्रेम राहू द्या तुमचं.
फॉलो फॉलो फॉलो. हा चला आणि चला धन्यवाद.
धन्यवाद.
चल. हे बघा आपले चिकन फ्राय तयार झालेले आहे. हे मस्त उगं दाबून पीस यायला लागले तू या वाट्याला. आरतीच्या आईला राव वाढ टाक रे लेग पीस टाक एक लेग पीस. हा लेग पीस टाक की. हा असं अच्छा आहे का त्याच्या आईला काय गोळ्या आहे, गोळ्याला नको जास्त टाकू, गोळ्या कमीच खाता या. हा मंदिरला का हे दोन पीस बाद झाले, नाही खात ती पीस खात नाही ले बास रे. ए ऐकलं ना. हा वाढ वाढ डिओपीला वाढ वाढ त्याला जरा थोडं. हा वाढा. कोण राहिले आता? करण्या का? गे करण्याला नको वाढू, खात नाही करण्या. वाढा वाढा वाढा. हे बघ हे मंदी बघ. हा द्या द्या मंदी पुढं, ती पुसून खाईन म्हणजे. हा ठेवलं का? बरं झालं. बघा ही हम्म, बीड. हा हे बघ सरपंच. हम्म, सरपंच व्हेज माणूस आहे. ते सेपरेट व्हेजची ऑर्डर दिली सरपंचानी. येणार आहे सरपंचाचं व्हेज. तोवर ही भिडलेत बघा, मागं पुढं तरी बघायलेत का हे मास्तर बघा. हे बघा बघा. हा ते बघा हे लेग पीस. हा वडा काय नका मागं पुढं. हा नको मागं पुढं बघू. खा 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 नको खा रे बाबा खा. हा खा. हा चांगलं झालं ना ती ताट पुसून खा पलीकडलं.